नमस्कार मंडळी, सध्या मराठी मालिका विश्वात सतत काही ना काहीतरी घडताना दिसत आहे. एका बाजूला नवनवीन मराठी मालिका सुरू होत आहेत, तर दुसऱ्या बाजूला जुन्या मराठी मालिका आणि हिंदीतील लोकप्रिय मालिका मराठीत डब करून दाखवल्या जात आहेत. त्यामुळे आता दोन लोकप्रिय मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. गेले काही दिवसापासून सोनी मराठी वाहिनीवर हिंदी डब मालिका दाखवल्या जात आहेत. त्यामुळे सोनी मराठीवरच्या दोन लोकप्रिय मालिका नुकत्याच बंद झाल्या. जून 2021मध्ये सुरू झालेली गाथा नवनाथाची मालिका ऑफ एअर झाली आहे. शनिवारी 4 जानेवारीला या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला. या मालिकेत नवनाथाची जीवनगाथा दाखवण्यात आली होती. अभिनेता जयेश शेळगावकर, अनिरुद्ध, नकुल, मनोज, सुरभी, प्रतीक्षा, प्रथमेश, शंतनू असे बरेच कलाकार मंडळी गाथा नवनाथाची मालिकेत पाहायला मिळाले. गेल्या 3.5 वर्षापासून या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आणि 4 जानेवारीला शेवटचा भाग प्रसारित झाला. यानिमित्ताने सोनी मराठीच्या सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर करण्यात आली. सोनी मराठीने गाथा नवनाथाच्या मालिकेचं पोस्टर शेअर करत प्रेक्षकांचे आभार मानले. गाथा नवनाथाची या मालिकेवर नाथ भक्त आणि प्रेक्षकांनी दाखवलेले प्रेम आणि प्रतिसादाबद्दल मनपूर्वक आभार, असं कॅप्शन लिहिलं आहे. पण यावर काही जणांनी नाराजी व्यक्त केली. मालिका का बंद केली? आम्ही रोज पाहायचो. चांगली मालिका होती. नवनाथाचं चरित्र उघडपणे दाखवणारी अशी मालिका पुन्हा होणे शक्य नाही. मालिका एवढ्या लवकर का संपवली? हे बंद करून काय डब मालिका दाखवणार आहे? काय मूर्खपणा चाललाय? अशा नेटकऱ्यांनी कमेंट केल्या आहेत. गाथा नवनाथाचीसह छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका देखील बंद झाली आहे. सुहानी, विजया असे कलाकार असलेली सोनी मराठी वाहिनीवरील ही मालिका चांगलीच लोकप्रिय ठरली. 2022पासून सुरू झालेली छोट्या बयोची मोठी स्वप्न ही या मालिकेचे दोन पर्व पाहायला मिळाले. पण 4 जानेवारीला या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला.